खूप सुंदर दिसत आहेस या लाल नाईट ड्रेसमध्ये, काय सुगंध दरवळतोय. निशा म्हणाली, हे सर्व फक्त तुझ्यासाठीच आहे. निलेश निशाच्या सौंदर्याला अगदी भुलून गेला होता. त्याने तिला उचलून घेतलं आणि बेडवर झोपवलं आणि तो तिच्यावर भरभरून प्रेम करू लागला. खरं तर हे सगळं फक्त निशाच्या मनातच चाललं होतं. निशा निलेशसोबत प्रेमाची स्वप्ने रंगवत होती, पण निलेश मात्र त्याच्या ऑफिसच्या कामात बिझी होता. त्या रात्रीही निशा निलेशसाठी खूप छान तयार झाली होती. ती खूप सुंदरही दिसत होती, पण निलेशने तिच्याकडे बघितलं देखील नाही. उलट तिला म्हणाला, मला इथे कामाचा खूप वर्कलोड आहे आणि तुझं काय चाललंय? निलेशने रागाने लॅपटॉप बंद केला आणि झोपण्यासाठी रूममध्ये आला. निशाने त्याला मागून घट्ट मिठी मारली, पण निलेशने तिला स्वतःपासून दूर केलं. तेव्हा निशा त्याला म्हणाली, आपल्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली आहेत, पण तरीही आपल्याला एक मूल झालं नाही. मला रोज तुझ्या आणि माझ्या घरचे विचारतात, मी त्यांना काय उत्तर देऊ की तू रोज थकून घरी येतोस? निलेश म्हणाला, तुला जे काही सांगायचं आहे ते सांग, मला काय विचारतेस? मला खूप झोप आली आहे, मला झोपू दे. आणि तो झोपी गेला. निशा मनात विचार करू लागली, माझी अशी कोणती चूक झाली आहे की त्यामुळे निलेश माझ्यावर प्रेम करत नाही? ती नाराज होऊनच झोपी गेली. रात्री 1 वाजता निलेशच्या मोबाईलवर मॅसेज टोन वाजली. तो जागा झाला. मॅसेज बघितल्यावर तो चोरून खोलीतून बाहेर आला आणि त्याने कोणाला तरी कॉल केला. समोरून मुलगी बोलत होती. ती त्याला म्हणाली, किती वेळ झालं मी तुझ्या फोनची वाट बघते. निलेश म्हणाला, मी निशा झोपण्याचीच वाट बघत होतो. तर ती म्हणाली, तुझ्या बायकोला एवढा घाबरतोस? निलेश म्हणाला, जोपर्यंत ती माझी बायको आहे तोपर्यंत, आणि जेव्हा तू माझी बायको होशील तेव्हा कशाची भीतीच राहणार नाही. ती म्हणाली, मी तुला खूप मिस करत होते. निलेश म्हणाला, एवढं प्रेम? पण खरं सांगू, मी पण तुला खूप मिस करत आहे. ते तर राहू देच, तू नेहमी असंच बोलतेस पण करत काहीच नाहीस. बरं ऐक ना, आपण व्हिडिओ कॉल करूया ना, मला तुला बघायचं आहे. एकतर आपण फक्त मेसेजवर बोलतो. मी खूप मागे लागल्यानंतर तू मला तुझा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहेस. ती म्हणाली, असं का? माझा आवाज तुला आवडला नाही का? निलेश म्हणाला, एक तुझा आवाजच आहे की माझ्या मनाला शांती देऊन जातो. तीही म्हणाली, माझंही तेच आहे, माझं सगळं सुख फक्त तुझ्यात आहे. आणि तो रात्रभर त्या मुलीशी फोनवर बोलत होता. सकाळ झाली. निशाने उठल्यावर बघितलं तर निलेश तिच्या बाजूला नव्हता. निशा काळजीत पडली आणि त्याला बघण्यासाठी ती रूमच्या बाहेर आली. बघितलं तर निलेश हॉलमध्ये सोफ्यावर झोपला होता. निशा त्याच्याजवळ गेली आणि तिने त्याला हलवून उठवलं.
निलेश उठल्यावर निशालाच विचारू लागला, सकाळ झाली सुद्धा? निशा त्याला विचारू लागली, तू तर रात्री रूममध्ये झोपला होतास, मग इथे कसा काय आलास? तेव्हा निलेश तिला म्हणाला, आतमध्ये मला खूप गरम होत होतं आणि रूमचा एसीही चालत नव्हता, म्हणून मी इथे येऊन झोपलो. चल मी फ्रेश होऊन घेतो. आणि तो खोलीत निघून गेला. निशाला निलेशच्या जागी त्याचा मोबाईल दिसला, पण ती निलेशचा फोन घेऊन चेक करण्यासाठी घाबरत होती. ती मोबाईलला हात लावणार तेवढ्यात निलेश तिथे आला आणि त्याने त्याचा फोन घेतला. निशाला आता निलेशवर संशय येऊ लागला होता. ती विचार करू लागली की आजकाल निलेशमध्ये खूप फरक पडला आहे आणि तो माझ्याजवळ झोपतही नाही. नक्कीच काहीतरी कारण आहे या सगळ्याला. निलेश फ्रेश होऊन ऑफिसला जाण्याच्या तयारीनेच आला. निशाने दोघांसाठी नाश्ता घेतला आणि ते दोघे नाश्ता करू लागले. पण निलेशचं सगळं लक्ष त्याच्या मोबाईलमध्येच होतं. तो मोबाईलमध्ये बघून स्मितहास्य करत होता. त्याच्या मोबाईलवर सतत मेसेज टोन वाजत होता. निशाच्या लक्षात आलं की निलेश कोणासोबत तरी चॅटिंग करत आहे, पण कोणाशी हा प्रश्न तिच्या डोक्यात घुमत होता. तिने निलेशला विचारलं, कोणासोबत चॅटिंग करतोयस? तेव्हा निलेश म्हणाला, काही नाही, ते ऑफिसच्या ग्रुपवर चॅटिंग करत आहे. निशा निलेशला म्हणाली, खूप दिवस झाले आपण कुठे बाहेर फिरायला गेलो नाही. मला घरी एकटीला खूप बोर होतं, मला कुठेतरी बाहेर घेऊन चल ना. तेव्हा निलेश म्हणाला, आता ते शक्य नाही, आपण नंतर कधीतरी जाऊ. निशा त्याला ओरडतच म्हणाली, तू नेहमी असंच बोलतोस, तुझा नंतर कधीच येत नाही. निलेश तिच्यावर भडकला आणि म्हणाला, काय सारखी सारखी माझ्यावर तक्रार करतेस? या घरात मला सुखाने कधी जेवायला तरी मिळणार आहे की नाही? आणि तो जेवत्या ताटावरून उठून गेला. निशा त्याला मागून म्हणत होती की मी तुला असं काय राग येण्यासारखं बोलले, पण तोपर्यंत तो घरातून निघून गेला होता. एक दिवस निशा घरात एकटीच असताना रोहित घरी आला. रोहित खूप हँडसम आणि स्मार्ट मुलगा होता. तो निशाच्या शेजारीच राहत होता. निशा त्याला म्हणाली, तू आजकाल दिसत नाहीस, कुठे बाहेरच्या देशात शिफ्ट झाला आहेस की काय, आणि खूप बिझी देखील असतोस. तेव्हा रोहित म्हणाला, मी दुसऱ्या शहरात आमच्या योगा कॅम्पसाठी गेलो होतो. तिथल्या एका मंदिरातून मी तुमच्यासाठी प्रसाद आणला आहे. हे बघून निशा खूप खुश झाली आणि म्हणाली, तुला मानलं पाहिजे, तू टूरसोबत स्वतःच्या तब्येतीचीही खूप काळजी घेतोस. मला बघ, मी दिवसभर घरीच पडून असते. माझ्या नवऱ्याला वेळच नसतो मला बाहेर घेऊन जायला. रोहित म्हणाला, तुम्ही घरी राहून सुद्धा तुमच्या तब्येतीची काळजी घेऊ शकता आणि एन्जॉय देखील करू शकता, जर तुम्ही ठरवलं तर. निशा म्हणाली, ही गोष्ट तर माझ्या कधी लक्षातच आली नाही. तू एक काम कर, मला उद्यापासून योगा शिकव. रोहित तिला म्हणाला, तुमच्यासारख्या सुंदर बाईला मी आयुष्यभर योगा शिकवायला तयार आहे.
निशा नाराज होऊन म्हणाली, कुठे सुंदर यार, लग्न झाल्यानंतर या सगळ्याला काहीच अर्थ राहत नाही. रोहितने तिला विचारलं, काय झालं वहिनी, सगळं ठीक तर आहे ना? तेव्हा निशा म्हणाली, कुठे ठीक रोहित, मला निलेशवर संशय आहे की त्याचं बाहेर कुठेतरी अफेअर सुरू आहे. रोहित म्हणाला, मलाही तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, पण तुम्हाला कसं सांगू हेच कळत नव्हतं. पण तुम्ही आता विषय काढलाच आहे तर सांगतो. मी एकदा दोनदा निलेशला एका मुलीसोबत बघितलं होतं. खरं तर रोहित हे सगळं खोटं बोलत होता. त्याला निलेश आणि निशामध्ये फूट पाडायची आयती संधी चालून आली होती, कारण त्याचा निशावर डोळा होता. इकडे निशा रोहितचं बोलणं ऐकून खूप नाराज झाली होती आणि याच संधीचा फायदा घेऊन रोहित निशाचा अगदी जवळ जाऊन बसला आणि तिचा हात हातात घेऊन म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका, आपण सर्व काही ठीक करू. आणि तो तिथून निघून गेला. रात्री निशा निलेशला म्हणाली, मी विचार करते की योगा क्लास जॉईन करू. निलेश त्याच्या मोबाईलमध्ये बिझी होता. त्याने काहीच विचार न करता तिला योगा क्लाससाठी होकार दिला. मग निशाला जरा बरं वाटलं. ती म्हणाली, आपण संडेला बाहेर जेवायला जाऊ, खूप दिवसापासून बाहेर कुठे गेलोच नाही. माझी एक मैत्रीणही मला खूप मागे लागली आहे बाहेर जाण्यासाठी. तेव्हा निलेश तिला म्हणाला, संडेला मला जमणार नाही, माझ्या बॉसने घरी पूजा ठेवली आहे, मला तिकडे जायचं आहे. आणि तो तिचं पुढे काही न ऐकता झोपी गेला. रात्री निशा झोपल्यावर तो नेहमीप्रमाणे त्या मुलीसोबत कॉलवर बोलत होता. निलेश त्या मुलीला म्हणाला, एक वर्ष झालं आपण फक्त फोनवरच बोलतोय, मला तुझा चेहराही दाखवला नाहीस. तेव्हा ती मुलगी त्याला म्हणाली, तुला माझ्या चेहऱ्यावर प्रेम आहे की माझ्यावर? तो म्हणाला, मी तर तुझ्या हृदयावर प्रेम करतो, पण असं अजून किती दिवस आपण एकमेकांचे चेहरे न बघता राहणार आहोत? कधी ना कधी आपल्याला एक पाऊल पुढे गेलंच पाहिजे ना. तेव्हा ती म्हणाली, अजून थोडे दिवस थांब. तो म्हणाला, हे पण ठीक आहे आणि मला खात्री आहे की तू खूप सुंदर असणार, अगदी मी इमॅजिन केली आहे तशीच. ती म्हणाली, आणि नसेल तर काय मला सोडून देशील? तेव्हा तो तिला म्हणाला, वेडी आहेस का तू, असं कसं तुला सोडून देईन? इकडे निशाला जाग आली आणि तिने बघितलं की निलेश तिच्या बाजूला नाही. ती घाईघाईने रूमच्या बाहेर आली. तेव्हा निलेशला दरवाजाचा आवाज आला आणि त्याने लगेच फोन ठेवून दिला. निशा त्याला विचारू लागली की एवढ्या रात्री तू इथे काय करत आहेस? तेव्हा निलेश म्हणाला, अगं काही नाही, मला झोप येत नव्हती म्हणून मी बाहेर मोकळ्या हवेला येऊन बसलो होतो. निशा म्हणाली, बेडवर झोपून राहा, आपोआप झोप येईल. निलेश म्हणाला, पण तू का जागी आहेस? तेव्हा निशा म्हणाली, तहान लागली होती म्हणून मी पाणी पिण्यासाठी आले होते. निलेश म्हणाला, ठीक आहे, आणि झोपण्यासाठी खोलीत निघून गेला.
दुसऱ्या दिवशी सकाळी रोहित निशाला योगा शिकवण्यासाठी आला होता. निशा ही घरातली सगळी कामं आवरून त्याचीच वाट बघत होती. आज निशाचा मूड जरा फ्रेश होता. ती योगा शिकण्यासाठी खूप उत्सुक होती. इकडे रोहितच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच चाललं होतं. त्याने तिला योगा शिकवायला सुरुवात केली. तो तिच्या अंगाला स्पर्श करण्याचा एकही चान्स सोडत नव्हता. तेवढ्यात तिथे निलेश आला आणि त्याने बघितलं की रोहित कसा निशाकडे घाणेरड्या नजरेने बघत होता ते आणि कुठल्या ना कुठल्या बहाण्याने तिला स्पर्शही करत होता. मग निलेशने रागानेच विचारलं, हे काय चालू आहे माझ्या घरात? तेव्हा रोहित म्हणाला, गुड मॉर्निंग निलेश, मी वहिनीला योगा शिकवण्यासाठी आलो आहे. निशाही निलेशला म्हणाली, मी काल रात्री तुला सांगितलं होतं ना की मी उद्यापासून योगा क्लास जॉईन करणार आहे. तेव्हा रोहित निलेशकडे बघून म्हणाला, तुझंही फॅट खूप वाढलं आहे, तुलाही योगाची गरज आहे. तेव्हा निलेश रागानेच म्हणाला, मला या सगळ्याची गरज नाही. आणि निशाला म्हणाला, माझ्यासाठी नाश्ता तयार ठेव, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. निशा रोहितला म्हणाली, आजच्या दिवसासाठी एवढं पुरेसं आहे, आपण उद्यापासून कंटिन्यू करू. इकडे नाश्ता करता करता निलेश निशाला म्हणाला, मला हा माणूस काही बरोबर वाटत नाही, तू दुसऱ्या कोणाकडून तरी योगा शिकून घे. तेव्हा निशा निलेशला म्हणाली, तू माझी एकही गोष्ट ऐकत नाहीस, तुला जसं हवं आहे तसं वागतोस, मग मीही मला पाहिजे त्याच्याकडूनच योगा शिकून घेईन. तेव्हा निलेश तिला म्हणाला की गोष्ट योगा शिकण्याची नाही, मी बघितलं होतं की तो तुला योगाच्या बहाण्याने कसा स्पर्श करत होता ते. तेव्हा निशा त्याला म्हणाली, तुला कळते का तू काय बोलतोयस? तो एक योगा टीचर आहे आणि योगा शिकवताना थोडाफार स्पर्श तर होणारच ना. आणि ती तिथून रागाने निघून गेली. इकडे रोहित निशाचे सोशल मीडियावरचे फोटोज बघत बसला होता. फोटोज बघता बघता त्याने निशाला कॉल केला आणि म्हणाला, उद्या सकाळीच क्लासला यायचं आहे ना? तेव्हा निशा म्हणाली, हो, मी तुला आज सकाळीच तर सांगितलं होतं ना. तेव्हा रोहित म्हणाला, तसं नाही, मला तुझी खूप आठवण येत होती म्हणून सहजच कॉल केला होता. तेव्हा निशा म्हणाली, तू मला फ्लर्ट तर करत नाहीस ना? तेव्हा रोहित हसतच म्हणाला, हो तसंच समज. आपण दुपारी शॉपिंगला जाऊयात का? त्यानिमित्ताने थोडी शॉपिंग होईल आणि नंतर रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवूया. निशा म्हणाली, हो चालेल, मलाही खूप दिवसापासून बाहेर जेवायला जाण्याची खूप इच्छा होती. मी एक काम करते, मी एका तासात आवरून तुझ्याकडे येते, मग आपण निघूया. निशाने खूप शॉर्ट कपडे घातले होते आणि डार्क मेकअपही केला होता. तिचे लांब सडक केस मोकळे सोडले होते, त्यामध्ये ती खूप सेक्सी दिसत होती.
आणि ती रोहितसोबत शॉपिंगला निघून गेली. रात्री निलेश घरी आल्यावर निशाला आवाज देऊ लागला, मी आलोय, माझ्यासाठी चहा ठेव. पण निशाचा काहीच आवाज आला नाही. मग त्याने घरात सगळीकडे शोधलं तर ती कुठेच नव्हती. लग्न झाल्यापासून असं पहिल्यांदाच झालं होतं की तो घरी आल्यानंतर निशा घरात नव्हती. त्याने तिला फोनही केला, पण तिचा फोनही बंद लागत होता. पण त्याला त्याचा काहीच फरक पडला नाही. त्याने लगेच त्याच्या गर्लफ्रेंडला फोन केला, पण तिचाही फोन त्याला बंद लागला. इकडे रोहित आणि निशा रोहितच्या घरी आले होते. निशाने खूप दारू पिली होती. निशा रोहितला म्हणाली, मी किती दिवसापासून आज एन्जॉय केला आहे फक्त तुझ्यामुळे. तेव्हा रोहित तिला म्हणाला, तू खूप छान डान्स करतेस. निशा म्हणाली, हो, मी कॉलेजमध्येही खूप फेमस होते, मुलं माझ्या मागे पुढे करायची. रोहित म्हणाला, तू आजही खूप सुंदर आणि सेक्सी आहेस, आजही मुले तुझ्या पुढे मागे करतात. निशा म्हणाली, तू माझी चेष्टा करतोयस ना? तेव्हा रोहित म्हणाला, मी खरं बोलतोय आणि तुझ्याशी तर कधीच खोटं बोलत नाही. क्लबमध्ये मी बघत होतो, सगळी मुले तुझ्याच मागे पुढे करत होती. निशा म्हणाली, म्हणजे तुझी नजर त्या मुलांकडे होती तर, माझ्याकडे नाही. त्यावर रोहित म्हणाला, मी जर अजून थोडा वेळ तुझ्याकडे बघत राहिलो असतो तर मला स्वतःवर कंट्रोल करता आलं नसतं. निशा म्हणाली, मग तुला कोण म्हटलंय कंट्रोल कर, मी तुझ्यासोबत काहीही करायला तयार आहे. तिच्या बोलण्यावर रोहित खूपच उत्साहित झाला होता आणि तो चक्क तिला उचलून त्याच्या बेडरूममध्ये घेऊन गेला. निशाने रोहितकडून भरभरून प्रेम करून घेतलं, जे तिला तिच्या नवऱ्याकडून मिळत नव्हतं. त्यांच्यात सर्व काही झालं जे नवरा बायकोंमध्ये होतं. निशा जेव्हा शुद्धीवर आली तेव्हा तिने तिचा फोन चेक केला तर निलेशचे 30 मिस कॉल पडले होते. ती लगेच तिच्या घरी आली. निलेश तिला रागानेच म्हणाला, रात्रीचा 1 वाजला आहे, तू एवढ्या वेळाने कुठून आली आहेस? तेव्हा निशा म्हणाली, कुठून म्हणजे, मी क्लबला गेले होते. निलेश म्हणाला, एवढी छोटी कपडे घालून तू क्लबला कोणासोबत गेली होतीस? तेव्हा निशा त्याला म्हणाली, मी माझ्या फ्रेंडसोबत क्लबला गेले होते. निलेश ओरडतच म्हणाला, तू मध्यरात्री घरी आले आहेस, तेही दारू पिऊन. तेव्हा निशा त्याला म्हणाली, आता ही वेळ नाही मी तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी. मला खूप कंटाळा आला आहे आणि झोपही आली आहे, मला जाऊ दे. तेव्हा निलेश म्हणाला, मी तुझा नवरा आहे, मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे हवी आहेत. तेव्हा निशालाही निलेशचा खूप राग आला. तिने एवढे दिवस मनात दाबून ठेवलेलं सगळं काही त्याच्यासमोर बोलायला सुरुवात केली. म्हणाली, तू काय केलं आहेस आजपर्यंत माझ्यासाठी? लग्नाला 5 वर्ष झाली आहेत. तुला तुझ्या बायकोवर साधं प्रेमही करता येत नाही. तुला माझ्यासोबत झोपायलाही कंटाळा येतो. कधी मला शॉपिंगला घेऊन जात नाहीस.
मला काय आवडतं काय नाही हेही कधी विचारत नाहीस. मी दिवसभर घरात पडून असते एखाद्या शोपीससारखी, तेव्हा कधी मला विचारलं नाहीस. आता तुला माझ्या जीवनात ढवळाढवळ करण्याचा काहीच अधिकार नाही. कृपा करून मला सोड, मला झोपायला जाऊ दे, मी खूप थकले आहे. तेवढ्यात रोहितला त्याच्या गर्लफ्रेंडचा फोन आला. निशा म्हणाली, मला विचारत आहेस एवढ्या रात्रीचं कुठून आलीस? तुला एवढ्या रात्री कोणाचा फोन येत आहे? रोहित म्हणाला, मला माझ्या मित्राचा फोन येतोय. तेव्हा निशा म्हणाली, मला दे, मी बोलते तुझ्या मित्रासोबत. तेव्हा निलेश म्हणाला, तू आता नशेत आहेस, जाऊन झोप. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे रोहित निशाकडे योगा शिकवण्यासाठी आला होता. रोहितने निशाला विचारलं, काल रात्री तुमच्या दोघांमध्ये भांडण तर झालं नाही ना? तेव्हा निशा म्हणाली, हो झालं, खूप झालं. तेव्हा रोहित म्हणाला, मग तू त्याला काय सांगितलंस? तेव्हा निशा म्हणाली, मीही त्याला खूप काही ऐकवलं. रोहित म्हणाला, तू चांगलंच केलंस आणि त्याचं काही ऐकूनही घेऊ नकोस, तो त्या लायकीचाही नाही. निशा म्हणाली, तू बरोबर बोलतोयस. एवढे दिवस त्याला माझ्यासाठी वेळ नव्हता आणि काल रात्री मी त्याला न सांगता बाहेर पडले तर तो माझ्यावर नवरा असल्याचा अधिकार गाजवू लागला होता. जर इथून पुढे तो जास्त काही बोलू लागला तर मी त्याला सरळ घटस्फोट देईन. रोहित म्हणाला, तू ठरवलंस तर खूप काही करू शकतेस. तुझ्यामध्ये खूप ताकद आहे, फक्त तू त्याला ओळखलं पाहिजेस. आणि इथून पुढे तू फक्त स्वतःवर लक्ष दे आणि स्वतःला फिट बनवण्याचा प्रयत्न कर. योगाची रोज प्रॅक्टिस कर. मी तुझ्यासोबतच राहीन. निशा म्हणाली, हो, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. इकडे निलेशने त्याच्या गर्लफ्रेंडला फोन केला आणि म्हणाला, आता खूप झालं, मला तुला भेटायचं आहे, तुला बघायचं आहे. मी आता इथे निशासोबत नाही राहू शकत, तिचे नखरे मी सहन करू शकत नाही. त्यावर त्याची गर्लफ्रेंड त्याला म्हणाली, तू तुझ्या बायकोचा राग माझ्यावर का काढतोयस? निलेश म्हणाला, सॉरी, पण मी तरी काय करू सांग ना. मी आता खूप कंटाळलोय या सगळ्याला. मला आता खरी तुझी गरज आहे. प्लीज मला एकदा भेट. त्याची गर्लफ्रेंड म्हणाली, ठीक आहे, कुठे भेटायचं आहे सांग. तेव्हा निलेश म्हणाला, भेटू एखाद्या कुठल्या तरी हॉटेलवर. तेव्हा त्याची गर्लफ्रेंड म्हणाली, हॉटेलवर नको, तिथे सेफ नाही. आपण एक काम करू, आपण तुझ्याच घरी भेटू. तेव्हा निलेश म्हणाला, घरी तर निशा असते. तेव्हा त्याची गर्लफ्रेंड म्हणाली, तिला कुठल्या तरी कारणाने बाहेर पाठव, माझ्यासाठी एवढं करू शकत नाहीस का तू? निलेश म्हणाला, ठीक आहे, मी करतो काहीतरी. तेवढ्यात तिथे निशा आली आणि निलेशला म्हणाली, मला माझ्या आईचा फोन आला होता, ती मला बोलवत आहे, मी काही दिवसांसाठी माझ्या घरी जाते.
निलेश मनातल्या मनात खूप खुश झाला, कारण त्यालाही हेच हवं होतं. निलेश म्हणाला, ठीक आहे, तू जा आणि काल रात्रीसाठी सॉरी, मी तुझ्यावर उगाचच चिडलो. निशा म्हणाली, काही हरकत नाही, आणि ती तिथून निघून गेली. ती जेवढी नॉर्मल बोलली त्याचा थोडा निलेशला आश्चर्य वाटलं, पण त्याला काहीच फरक पडणार नव्हता. निलेशने लगेच त्याच्या गर्लफ्रेंडला मेसेज केला की माझी बायको उद्या तिच्या माहेरी जात आहे, तू माझ्या घरी ये, मी तुझी वाट बघतोय. इकडे रोहितने चक्क निशाचा आणि त्याचा रात्रीचा व्हिडिओ बनवला होता आणि तो बघत बसला होता. तेवढ्यात त्याला निशाचा कॉल आला. तिने त्याला विचारलं की तू मला आता स्टेशनला सोडू शकतोस का? तेव्हा रोहित तिला म्हणाला, सॉरी, माझा आता योगा क्लास सुरू आहे, पण तू व्यवस्थित जा आणि स्वतःची काळजी घे. निशा म्हणाली, ठीक आहे, तूही तुझी काळजी घे, मी तुला खूप मिस करेन. आणि तिने फोन ठेवून दिला. निशा गेल्यावर निलेश त्याच्या गर्लफ्रेंडची मोनाची वाट बघत होता. तेवढ्यात अचानक लाईट गेली आणि कोणीतरी दरवाजा ठोठावू लागलं. रात्र असल्यामुळे सगळीकडे अंधार झाला होता. निलेशने दरवाजा उघडला तर त्याची गर्लफ्रेंड मोना आली होती, पण तो तिचा चेहरा बघू शकत नव्हता. निलेश म्हणाला, आपण पहिल्यांदाच भेटतोय, पण मला तुला नीट बघताही येत नाही. तू थोडा वेळ इथेच थांब, मी टॉर्च घेऊन येतो. तेवढ्यात अजून एकदा त्याच्या घराचा दरवाजा वाजला. निलेश आणि मोना खूपच घाबरले होते. निलेश मोनाला म्हणाला, तू इथून जा, मी बाहेर कोण आहे ते बघतो. त्याने दरवाजा उघडला तर तिथे चक्क निशा आली होती. निशाला बघून निलेशच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. निशा निलेशला म्हणाली, मी तुला कधीपासून फोन करत आहे, तू माझा फोन का उचलत नव्हतास? तेव्हा निलेश म्हणाला, माझा फोन सायलेंटवर असेल, पण तू लगेच कशी काय आलीस? तेव्हा निशा म्हणाली, माझी ट्रेन चुकली, त्यामुळे मला माघारी यावं लागलं. निशा निलेशला विचारू लागली, घरात सगळीकडे लाईट का बंद आहेत? तेव्हा निलेश म्हणाला, तू इथेच बस, मी बघून येतो. तेवढ्यात लाईट आली. दुसऱ्या दिवशी सकाळी निलेशने त्याच्या गर्लफ्रेंडला फोन केला आणि तिला सॉरी म्हणाला, आपली पहिलीच भेट ही अपूर्णच राहिली. ही निशा मध्येच कुठून आली काय माहीत. मोना म्हणाली, बर ते सगळं ठीक आहे, तुझा आज काय प्लॅन आहे? मी आज तुझ्या घरी येऊ शकते का? तेव्हा निलेश म्हणाला, हो ठीक आहे. निशा आज परत तिच्या माहेरी जाणार आहे, ती गेल्यावर मी तुला फोन करेन.
ठरल्याप्रमाणे निशा निघून गेल्यावर रात्री निलेशने मोनाला घरी येण्यासाठी फोन केला आणि तो तिची वाट बघत बसला. पण काल रात्रीप्रमाणेच आजही लाईट गेली आणि दार वाजलं. निलेशला थोडं आश्चर्यच वाटलं, पण निलेश आज टॉर्च घेऊनच बसला होता. निलेशने दार उघडलं तेव्हा मोना आली होती. मोनाने विचारलं, निलेश, आजही लाईट गेली आहे का? निलेशने काही न बोलता मोनाचा चेहरा बघण्यासाठी तिच्या चेहऱ्यावर टॉर्च पाडला, कारण तिला बघण्यासाठी तो खूप आतुर झाला होता. पण तिचा चेहरा बघून मात्र त्याला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला, कारण त्याची गर्लफ्रेंड दुसरी तिसरी कोणी नसून रोहित होता. निलेशला खूप राग आला. तो म्हणाला, तू आता इथे कसा काय आणि तू ही कपडे का घातली आहेस? तेव्हा रोहित म्हणाला, मी दुसरा तिसरा कोणी नसून तुझी मोनाच आहे. हे ऐकून निलेशच्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणाला, म्हणजे तू एक वर्षापासून मला धोका देत होतास? तेव्हा रोहित म्हणाला, धोका तर तू तुझ्या बायकोला देत होतास आणि ती तुला. निलेश म्हणाला, तुझा बोलण्याचा अर्थ काय आहे? तेव्हा रोहितने त्याला तो व्हिडिओ दाखवला. त्या व्हिडिओमध्ये त्या रात्री निशा आणि रोहितमध्ये जे काही झालं होतं ते सगळं काही होतं. रोहित म्हणाला, तुझ्या बायकोने मला आत्तापर्यंत भरभरून प्रेम दिलं आहे, ते तुला मी शब्दातही सांगू शकत नाही. पण मला दोन्हीही आवडतात, मुली आणि मुलंसुद्धा. तेव्हा निलेश म्हणाला, माझ्या घरातून निघून जा, नाहीतर माझ्या एवढं वाईट कोणीच नसेल. तेव्हा रोहित म्हणाला, तुझ्या बायकोने सुद्धा एवढे नखरे केले नव्हते तेवढे तू करतोयस. फोनवर तर तू खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करत होतास, तुझ्यासाठी हे करेन, तुझ्यासाठी ते करेन, आणि आता वेळ आली आहे तर माझ्यापासून लांब पळत आहेस. उद्या मी तुझी वाट बघेन. तू आला नाहीस तर मी तुझ्या बायकोचा आणि तुझा माझ्यासोबत असलेला व्हिडिओ सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवीन. मग तुमच्या दोघांची या जगात काहीच इज्जत राहणार नाही. आणि रोहित तिथून निघून गेला. निलेशला आता काहीच समजत नव्हतं. त्याला आता सगळं संपल्यासारखं वाटत होतं. तो आतून पूर्ण तुटून गेला होता. मग त्याने एक प्लॅन बनवला. त्याने रोहितला भेटायला जायचं ठरवलं. पण तेवढ्यात तिथे निशा आली. निशाला बघून निलेशला कळायचंच बंद झालं. तो म्हणाला, तू इथे आता कशी काय? मी तर तुला ट्रेनमध्ये बसवून आलो होतो. तेव्हा निशा म्हणाली, काल रात्री मी जेव्हा ट्रेन चुकल्यावर घरी आले होते तेव्हा मला आपल्या बेडखाली एक चेन मिळाली. मला वाटलं तुझं कोणासोबत तरी अफेअर सुरू आहे, म्हणून मी आज माहेरी जाण्याचं नाटक केलं होतं. तू मला ट्रेनमध्ये बसवलं तेव्हा मी तुझ्या मागोमाग उतरले आणि घरी पोहोचले. घरी आल्यानंतर मी घरात लपून बसले होते. मी तुझ्यातलं आणि रोहितमधलं सगळं बोलणं ऐकलं आहे. त्याने आपल्या दोघांनाही धोका दिला आहे आणि आपला संसार उद्ध्वस्त केला आहे. पण अजूनही वेळ गेलेली नाही. आपण दोघांनी मिळून त्याला धडा शिकवूया.
निलेश पूर्ण खचून गेला होता, पण निशाच्या बोलण्याने त्याला थोडा आधार मिळाला आणि त्या दोघांनी मिळून एक प्लॅन बनवला. निलेश रोहितला भेटण्यासाठी तयार झाला आणि रोहितच्या घरी गेल्यानंतर त्याच्या मागोमाग निशाही तिथे पोहोचली. निलेशने रोहितला स्वतःमध्ये गुंतवून ठेवलं होतं. तेवढ्यात निशाने रोहितचा मोबाईल घेतला आणि त्यामधील त्यांचे सगळे व्हिडिओज डिलीट केले आणि त्याला रंगेहात पकडलं. निशाने पोलिसांना अगोदरच सूचना देऊन ठेवली होती. तसे पोलीसही त्याच्या घरात वेळेत पोहोचले आणि घडलेला सगळा प्रकार निशाने आणि निलेशने पोलिसांना सांगितला की कशा प्रकारे रोहित त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाला होता. पोलिसांनाही लगेच खात्री पटली, कारण रोहितने मुलींचे शॉर्ट कपडे घातले होते आणि मेकअपही केला होता. त्यावरून निलेशच्या आणि निशाच्या बोलण्यावर पोलिसांना विश्वास बसला. 2-4 फटके बसल्यावर रोहितने पोलिसांना सगळं खरं खरं सांगायला सुरुवात केली. म्हणाला, खरं तर माझं निशावर नाही तर निलेशवर खूप प्रेम होतं. मला तो कसल्याही परिस्थितीत हवा होता, म्हणून मी अगोदर निलेशला निशापासून लांब केलं आणि निशाला माझ्या जाळ्यात अडकवलं, जेणेकरून निलेश माझं सगळं काही ऐकेल. पण मला वाटलं नव्हतं एवढं सगळं होऊन देखील नवरा बायको एकत्र येतील आणि माझाच प्लॅन माझ्यावर उलटवतील. हे सगळं ऐकल्यानंतर पोलीस रोहितला घेऊन गेले. निलेश आणि निशाने एकमेकांची माफी मागितली आणि त्यांच्या सुखी संसाराला परत एकदा सुरुवात केली. त्यांच्या लग्नाला आता 7 वर्ष पूर्ण झाली आहेत. आता त्यांना गोड अशी चिमुकली मुलगी आहे. निलेश आता त्या दोघींची खूप काळजी घेतो.